आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
हे बघा, आज नामांकन अर्ज भरायला देवेंद्र फडणवीस साहेब आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवलेजी, महायुतीचे सर्व प्रमुख नेता हे इकडे उपस्थिती होते आणि तुफान गर्दी, एका अर्थाने मोदी मॅजिक आपल्याला आज पाहायला भेटलं. कशा प्रकारे जनतेमध्ये मोदीजींचे सैनिकांसाठी उत्स्फूर्त आहे ते आपल्याला प्रत्यक्षात इकडे आज पाहायला भेटलं.
हिंदी में.
आता ह्या उमेदवार या अगोदर दोन वेळा भाजपने अ, इथून हा खा- खासदार म्हणून तिसऱ्यांदा हॅट्रिकचा चान्स आहे, कसं पाहताय?
हे बघा, जनतेनी ठरवलेलं आहे मोदीजी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे आणि मोदीजींचा हा सैनिक यालाही जनता निश्चितच आशीर्वाद देऊन त्यांचा प्रतिनिधी निवडून दिल्लीला पाठवणार.
हिंदी में जानना चाहेंगे आज नॉमिनेशन
सर, हिंदी में जानना चाहते हैं नामांकन भरा.
आज मैंने नामांकन अर्ज भरा. हमारे नेता श्री देवेंद्र फडणवीस जी, केंद्रीय मंत्री श्री रामदास आठवले जी, महायुति के प्रमुख नेता सभी आज के रोड शो में सम्मिलित थे और मोदी मैजिक यह हमको विक्रोली के टागोर नगर में देखने मिला. हजारों की संख्या में जनता मोदी जी के इस लड़ाकू सैनिक को आशीर्वाद देने के लिए चालीस डिग्री तापमान में भी रास्ते पर उतरी थी.
सुशांत.
अ, सर, नेमके तुमचे प्रचाराचे मुद्दे काय असणार आहे? कोणत्या विषयाला घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
हे बघा, मी निवडून आलो तर प्रामुख्याने माझा विजन डॉक्युमेंट मोठा आहे, पण निवडून आल्यावरती जर मी निवडून आलो तर क्रमांक एकचा मुद्दा राहणार आहे मुलुंडचा नाहूर भागात जो रेल्वेचा मोठा भूखंड आहे तेथे मुलुंड टर्मिनस उभारणं आणि पहिली ट्रेन जे मुलुंड टर्मिनसवरनं सुटेल ती कोंकण एक्सप्रेस असावी. मुलुंड भांडूप विक्रोळीमध्ये मोठ्या प्रमाणात कोकणी वस्ती आहे आणि कोकणी हे आपल्या गावात जवळपास तीन ते चार वेळा दरवर्षी जातो, तर कोकण एक्सप्रेस सुटली तर कोकणी नागरिकांना खूप सोयसुविधा होणार आहे. सर्व चाकरमाने आहे आणि म्हणून त्यांना हे सोय देण्याचा ताकदीने प्रयत्न मी करणार. दुसरं, विक्रोळी आणि मानखुर्दचा जो डम्पिंग ग्राउंड आहे त्याला स्थायी रूपाने बंद करणं आणि तिसरं की मुंबईला झोपडपट्टी मुक्त करणं आणि झोपडपट्टीमध्ये राहणारे आपले गोरगरीब आहे त्यांचा पुनर्वसन ते जिकडे राहतात तिकडेच करणं आणि त्यांचे हक्काचे घर लवकरात लवकर त्यांना कसे मिळवेन त्यासाठी ताकदीने प्रयत्न करणं. इतरही बरेच काय मुद्दे आहे आणि दो येणाऱ्या दोन तीन दिवसात मी माझा मॅनिफेस्टो जो विजन डॉक्युमेंट आहे या मतदारसंघासाठी ते रिलीज करणार आहे.
मिहीरजी, अ, एक उपनगरातला एक मोठा प्रश्न असा आहे, तुम्ही म्हणाला झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी, मात्र या रिडेव्हलपमेंटमध्ये नेव्हीचे काही रेस्ट्रिक्शन्स आहेत, विमानपत्तन विभागाचे काही रेस्ट्रिक्शन्स आहेत, यावर अनेक वर्ष काम अ, जे आहे ते झालेलं नाही. त्यामुळे रिडेव्हलपमेंट असेल किंवा झोपडपट्टीचा पुनर्विकास असेल तो खूप वर्ष रखडला गेला. याकडे कसं?
हे बघा, त्याचा सोल्युशन आलेला होता, पण आता तो विषय सुप्रीम कोर्टात आहे आणि विषय प्रिज्युडाइज असल्यामुळे मी याच्यावरती भाष्य करणार नाही.
सर, उबाठा गटाचं आव्हान असणार आहे, या आव्हानाकडे तुम्ही कसं बघता?
हे बघा, मी मोदीजींचा लढवय्या सैनिक आहे. प्रत्येक आव्हान माझ्यासाठी महत्त्वाचं आहे आणि माझे प्रत्याशी उबाठा गटाचे संजय दीना पाटीलजी यांना मी शुभेच्छा देतो.
ईशान्य मुंबईमध्ये एक मुद्दा हा मराठी गुजराती असा वाद पेटवला जातो, याकडे कसं पाहताय? कारण साधारणतः सात लाखापेक्षा जास्त मराठी होते.
हे बघा, विरोधकांकडे बोलण्यासाठी काही नाही आहे म्हणून असेच सर्व वाद ते करत बसतील. मी मोदीजीचा सैनिक आहे, मी घरोघरी फिरणार आहे, ताकदीने माझा प्रचार करणार आहे आणि म-, जनताने हे ठरवलेलं आहे की तिसऱ्यांदा त्यांना मोदीजीच पंतप्रधान पाहिजे.
तो ये हिंदी में जानना चाहते हैं, ये जो विवाद खड़े किए गए क्या कहेंगे?
ये देखिए, विरोधकों के पास बोलने के लिए कोई मुद्दे नहीं है, इसके लिए ऐसे ही भाषा, जाति, धर्म के आधार पर वह विवाद करेंगे. ये विवाद वह कर रहे हैं, जनता नहीं कर रही है. और मैं मोदी जी का लड़ाकू सैनिक हूं. मैं मोदी जी के किए गए काम, Maharashtra शासन में शिंदे फडणवीस अजीत दादा सरकार के किए गए काम यह लेकर घर घर जाऊंगा और मुझको पूरा विश्वास है जनता मोदी जी को पूरा आशीर्वाद देगी और उसके सैनिक, उनके सैनिक मिहिर कोटेचा को भी अपना आशीर्वाद देगी.
तो आने वाले दिनों में ईशान्य मुंबई के मुद्दों को विशेषकर टारगेट किया जाएगा, जैसे कि आपने बताया लाउड स्पीकर को जो है टर्मिनल बनाने की मांग, और क्या क्या मुद्दे हैं जिसको
नहीं, ये प्रामुख्यता से ये तीन मुद्दे हैं जो मैंने बता दिए. मुलुंड टर्मिनस बनाना, पहली ट्रेन कोकण एक्सप्रेस छोड़ना, विक्रोली मानखुर्द का डंपिंग ग्राउंड बंद करवाना, झोपड़पट्टी मुक्त मुंबई करना और भी बहुत सारे मुद्दे हैं, जैसे विक्रोली में म्हाडा की बिल्डिंगों का रीडेवलपमेंट का इश्यू है. वैसे सभी मुद्दों को लेके आने वाले तीन चार दिनों में मेरा इस मतदार संघ को लेकर के विजन डॉक्यूमेंट में रिलीज करूंगा.
Okay, thank you.
Thank you, thank you मेरे. चलो.